बऱ्याच वर्षापूर्वी आम्ही जिल्हा परिषदेची निवडणूक दोन हजार चार साली वगैरे असेल, सात साली, त्यावेळी त्यांच्या तिथं एक काँग्रेस विरोधी राष्ट्रवादी अशीच लढाई होती. त्यामुळे एक दिग्गज नेते त्यांच्या भागात होते, त्यांच्या विरोधी उमेदवार कसा काढायचा, कसाही काढला तर तो येणार नाही निवडून, असं असं आम्हाला सांगितलं गेलं. अनिल भाऊ बाबर मला म्हणते, साहेब तुम्ही काय चिंता करू नका, मी उमेदवार काढतो. काढा काढा, उद्या ती आता वेगळाच करू आपण उमेदवार उभा म्हणतो, उद्या येईल म्हटले. आणलं ह्यांना त्यांनी. मी म्हटलं हे आमचेच आहेत म्हटलं. नाही नाही म्हटले हे त्यांचं, ह्यांचं गाव तिथं येतं आणि हे नाच उभं करायचं. ते उभे राहिले आणि ते किती मतांनी निवडून, दहा दहा का अकरा मतांनी, दहा मतांनी त्यांचा विजय झाला. म्हणजे फाईट किती तुल्यबळ होती याचा विचार करा. त्यानंतर चंद्रहार पाटील महाराष्ट्र केसरी झाले दोनदा. त्यामुळं चंद्रहार पाटलांचा कौतुक आहे की दोन वेळा महाराष्ट्र केसरी होणं म्हणजे एवढा काळ स्टॅमिना टिकवणं, एवढा काळ तब्येत टिकवणं. मी त्यांना विचारलं, वय वजन सांगितलं चालतंय ना? मी त्यांना विचारलं आता किती वजन आहे, म्हटले एकशे सव्वीस किलो, एकशे वीस किलो. मग पहिला महाराष्ट्र केसरी असताना किती होतं तर एकशे तीन किलो. दुसऱ्यांदा महाराष्ट्र केसरी झाल्यावर किती झालं तर एकशे पाच किलो. त्यामुळं मेहनत करून इतका काळ दोन महाराष्ट्र केसरी मिळवणं हे काही सोपं काम नाही. आणि त्यांनी या ठिकाणी कुस्ती केलेली आहे, या ठिकाणी त्यांचा सहवास इथल्या पैलवानांना लाभलेला आहे. आणि म्हणून आता जर महाराष्ट्र केसरी स्पर्धा घ्यायच्या असतील तर इथं असा पैलवान तयार केला पाहिजे की ज्याला नक्की महाराष्ट्र केसरी मिळेल, आणि मग त्यावेळी आपण महाराष्ट्र केसरी घेऊ. महाराष्ट्र केसरी घ्यायचे, दुसरेच पैलवान येऊन खेळून बक्षीस घेऊन जायचे आणि हे आपण बघत बसायचं. तर तेवढ्या लेवलला महाराष्ट्र केसरी हा म्हणजे त्या असं वाटलं आपल्याला की आता जमेल, त्यावेळी मग महाराष्ट्र केसरीसाठी आपण चंद्रहार पाटलांच्याकडे वशिला लावते, मग कुस्तीगीर परिषदेत बोलतील, मार्ग निघेल. पण विनोदाचा भाग जाऊ दे, आपण सर्व तरुण मुलं आहात.
नवीन घडामोडींसाठी युवा पर्व न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. संपादक हसन तांबोळी, चौऱ्याऐंशी एकोणसाठ साठ पन्नास सत्तेचाळीस. उपसंपादक प्रतिभा रणजित नलवडे, कार्यकारी संपादक त्रिवेणी माने.